घाटी रुग्णालयातील शस्त्रगृहात ऑक्सिजन पुरवठ्यासाठी असलेल्या पाईपलाईनच्या पॅनलमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झालं. या घटनेनंतर पॅनलने आग पकडली. तेथे उपस्थित कर्मचाऱ्यांनी धूर आणि आगीची चिन्हे पाहून तत्काळ प्रशासनाला कळवलं आणि घटनास्थळी धाव घेतली. घाटी रुग्णालयाचे अग्निशमन विभाग तत्काळ सक्रिय झाले आणि अग्निशमन बंबाच्या साहाय्याने त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीचा फैलाव मोठ्या प्रमाणात होण्यापूर्वी ती विझवण्यात यश आलं. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, तसेच रुग्णांनाही सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी सतर्कता दाखवून प्रसंगात तत्काळ हालचाल केली. त्यांनी रुग्णालयातील इतर विभागातील ऑक्सिजन पुरवठा देखील तपासला, जेणेकरून कुठलेही आणखी धोका निर्माण होणार नाही याची खात्री झाली. या घटनेमुळे रुग्णालयातील सुरक्षा यंत्रणा आणि उपकरणांच्या देखभालीचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झालं. प्रशासनाने या घटनेचं गंभीर दखल घेतली असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सर्व यंत्रणेची पुन्हा तपासणी केली जाणार असल्याचं यावेळी घाटी प्रशासनाकडून सांगण्यात आलं. या घटनेमुळे रुग्णालयातील रुग्ण, नातेवाईक तसेच कर्मचाऱ्यांमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र आग विझवल्यानंतर आणि परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाळला. घटनेमुळे सुरक्षिततेचा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय. सुरक्षितता उपायासाठी सतत सज्जता, उपकरणाची नियमित देखभाल तसेच या आपत्कालीन प्रसंगावर वेळीच उपाययोजना करण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी हे रुग्णालयात व्यवस्थापनासाठी अत्यावश्यक असल्याचं या घटनेतून दिसून आले. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.